नमस्कार मित्रांनो, रामराम. आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आले होते बाप्पा. बाप्पा आणण्याचा आनंद तर सर्व सर्वांनाच होतो. मग आज होता बाप्पांचा फर्स्ट दिवस. फर्स्ट दिवस असल्यामुळं मी केला, कारण आज मला जमलं नाही मोदक बनवायला. मग मी केला प्रसादासाठी शिरा. मस्त असा शिरा तेलामध्ये भाजून घेतला. नंतर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट, खोबरं वगैरे टाकलं. मग टाकल्यानंतर असं बनवून घेतला शिरा. नंतर तयार झाले, मग डब्बा वगैरे भरून घेतला. मग पप्पांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही गेलो, घेतला आशीर्वाद वगैरे घेतला. मग पंग मंडपमध्ये बसलो, कारण पाच दहा मिनटं अजून कमी होते आरतीला. मग आरतीला पाच दहा मिनटं कमी होते तर फोटो वगैरे काढत बसलो. मग नंतर आरती झाली. आरती झाल्यानंतर बायका बसल्या पंक्तीमध्ये जेवण्या जेवण करण्यासाठी. मग आम्ही पण जेवण करण्यासाठी बसून घेतलो. जेवणामध्ये होता शिरा, भात, आमटी आणि भजी.
राजा सुपात्र या निमित्ता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. बोला पुंडलिक वरदे
श्री ज्ञानदेव
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शुकाचार्य भगवान की जय.
गणपती बाप्पा
मोरया.
मग अशा प्रकारे भोग वगैरे झाला. मग नंतर आम्ही जेवण करण्यासाठी, ऋतू तर आमचा पहिल्यांदाच जेवण करत होता. मग जेवण वगैरे केलं, घरी आलो. घरी आल्यानंतर कपडे वगैरे चेंज केले. मग ऋतूचं काय चाललं होतं, सायकल संग खेळायचं. ऋतू खेळत होता सायकल संग.
सायकल संग खेळतो. तुम्ही सबस्क्राईब करून जावा. Bye bye.